सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या कर्जत शहरामध्ये यशवंत शिक्षण संस्थेचे माजी मुख्याध्यापक व श्री संत सद्गुरू गोदड महाराज अधिकृत अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री शशिकांत उर्फ दादा पांडुरंग पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. हा सत्कार सोहळा श्री संत सद्गुरू गोदड महाराज ध्यान मंदिर, पाटील गल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब हे आहेत. याशिवाय या कार्यक्रमासाठी राज्याचे मंत्री माननीय नामदार श्री मकरंद आबा पाटील, माननीय श्री आमदार अरुण काका जगताप, माननीय आमदार संग्राम भैया जगताप, माननीय श्री प्रवीणदादा घुले पाटील, माननीय श्री सचिन भाऊ जगताप, माननीय श्री अमृत भिकाजीराव पाटील, माननीय श्री सुरेशराव वसंतराव पाटील, माननीय श्री बिभीषण खोसे पाटील हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं संयोजन पैलवान प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळ कर्जत जामखेड व यशवंत शिक्षण संस्था परिवार यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या निमित्ताने सर्व नागरिकांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन दुपारी 1 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आले असून याच दिवशी महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार ह.भ.प.
या निमित्ताने संत सद्गुरू गोदड महाराज ध्यान मंदिर, पाटील गल्ली या ठिकाणी दुपारी 1 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व नागरिकांसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सौ नेहाताई भोसले साळेकर यांचे जाहीर कीर्तन होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शशिकांत उर्फ नाना आबासाहेब पाटील, श्री अनिल काका आबासाहेब पाटील, श्री संतोष उद्धवराव पाटील, श्री डॉक्टर राम केशव तोरडमल, श्री रमेश वामनराव पाटील, श्री रवी पांडुरंग पाटील, श्री किरण पांडुरंग पाटील, श्री संभाजी विजयकुमार पाटील, श्री तानाजी विजयकुमार पाटील, श्री विश्वजित राजेंद्र पाटील व सर्व तोरडमल पाटील परिवार यांच्या वतीनं करण्यात आले आहे.
याशिवाय राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण नेहाताई भोसले साळेकर या महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार असून त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 31 रोजी रात्री 8 वाजता आयोजित करण्यात आला आहे.